हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर आजची आपली रेसिपी आहे मेथीचं आळण. तर त्यासाठी बघा मी साहित्य इथे सांगितलेलं आहे. मेथीची भाजी, कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची, दही आहे. आता आपल्याला ह्याचं ताक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे, व्यवस्थित असं ताक करून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे साधारण बेसन ॲड करायचं आहे. आपली आजची भाजी जी आहे ती मेथीची आहे, विदर्भ स्टाईल आहे, नेहमीपेक्षा वेगळी आहे. नेहमी जशी बनवतो ती भाजी तशी नाहीच आहे ही. जर या पद्धतीने कराल तर एक चपाती खात असाल तर मी म्हणेन 2 चपात्या नक्कीच खाल. तर आता बघा मी इथं ताक बनवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी बेसन ॲड करणार आहे 2 चमचे. हे ताकामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण फोडणी करायला घेणार आहोत. मेथीच्या भाजीची फोडणी करताना आपल्याला जिरं, मोहरी हे सगळं टाकून फोडणी करायची आहे. आपण नेहमी जशी मेथीची भाजी बनवतो त्याच्यामध्ये आपण हे सगळं टाकत नाही, थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे. नाव पण वेगळं आहे, चव पण वेगळी आहे, जबरदस्त आहे विदर्भ स्टाईल. तर बघा इथं आता आपलं ताक बनवून झालं आणि त्याच्यामध्ये मी बेसन ॲड केलेलं आहे. तर चला आता भाजी बनवायला घेऊया. तर सुरुवातीला कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे आणि जे काही आपण जिन्नस घेतलेले आहेत, कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण हे सगळं जे काही घेतलेलं आहे ते स्टेप बाय स्टेप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. सुरुवात आपण मोहरीपासून करणार आहोत. कधीही तेल गरम झालं की सुरुवातीला मोहरी टाकायची असते. मोहरीची फोडणी चांगली बसली की आपली भाजी छान होते असं म्हणतात. तर आता मी मोहरी टाकून घेतलेली आहे. आता मी लसूण टाकून घेतलेला आहे. लसूण मी बारीक कापून घेतलेला आहे. तुम्ही आलं लसणाची पेस्टसुद्धा वापरू शकता किंवा ठेचून घेऊ शकता. मी बारीक कापून घेतलेला आहे. मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर कांदा टाकून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. नंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं जातं, तेव्हाच तो लवकर मऊ पडतो. आता हे सगळं भाजून झालं की वेळ येते ती जगभरातले मसाले टाकायची. तर तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही इथं वापरू शकता. आता जगभरातले म्हटलं तर तुम्ही म्हणाल चिली फ्लेक्स टाकू का, ऑरेगानो टाकू का, तर आपल्याला इंडियन मसाले टाकायचे आहेत बरं का. तर आता मी मीठ टाकून घेतलं आहे, झाकण ठेवायचं आणि वाफ काढायची आहे सगळ्यात आधी. तर आता हे वाफ काढून झाली की आपल्याला मग बाकीचे मसाले टाकायचे आहेत. तर बघा मी इथं हळद टाकली आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे, घरचं जे लाल तिखट आहे जे वर्षभर आपण साठवून ठेवतो ते इथं वापरलेलं आहे. मी इथं सब्जी मसाला वापरलेला आहे. मी नेहमी वापरत नाही, कधीतरी मला वाटलं तेव्हाच मी वापरत असते. तर इथं सब्जी मसाला मी टाकून घेतला. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये मी सब्जी मसाला वापरलेला आहे.
याच्यानंतर आपल्याला वेळ येते ती याच्यामध्ये भाजी टाकण्याची.
मी सब्जी मसाला कधीतरीच वापरते, नेहमी नेहमी नाही वापरत.
आता याच्यात मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे आणि परतून घ्यायचं आहे हे.
आणि याच्यामध्ये आपल्याला आता मेथी टाकून घ्यायची आणि आपण जे ताक बनवून घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये बेसन मिक्स करून घेतलेलं आहे ते इथं वापरायचं आहे.
आणि नंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये आपण जे ताक बनवून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. ताकामध्ये आपण बेसन मिक्स करून घेतलेलं आहे, जसं कढीला करतो त्या पद्धतीचं करून घेतलेलं आहे, तर ते इथं वापरायचं आहे.
म्हणजेच टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही कमी ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
आणि चांगली उकळी काढून घ्यायची आहे.
शिजवायला साधारण 5 ते 6 मिनटं लागू शकतात, त्याच्यापेक्षा जास्त लागत नाही, कारण हे बेसन आहे ते घट्ट लगेच होतं.
भाजी लगेच शिजली जाते, जास्त वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, साधारण 5 मिनिटं तरी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे.
त्याच्यामुळे आपल्याला फ्लेम कमी ठेवूनच शिजवायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित असं शिजलं जाईल.
नंतर परत एकदा तुम्ही चेक करू शकता, मध्ये 1-2 वेळा चेक करायचं, पण कमीच ठेवायची आहे.
आणि ही भाजी चपातीसोबत अप्रतिम लागते, भाकरीसोबत खरंच थोडीशी वेगळी आहे पण चव जबरदस्त आहे, तर नक्कीच ट्राय करा.
आता बघा मी इथं ताक ॲड केलेलं आहे. आता परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. आता मीठ टाकायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि वाफ काढायची आहे.
आता बघू शकता इथं आता मी ताक टाकून घेतलेलं, आता झाकण ठेवायचं आणि आपल्याला हे एक खळखळीत चांगली उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे.
ही भाजी चपातीसोबत अप्रतिम लागते, ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत चवीला जबरदस्त लागते, नक्की ट्राय करा.
तर मस्त आपली इथं भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
आता बघा आपली भाजी अशी तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा.
धन्यवाद.
धन्यवाद.